माधवनगर येथील ज्ञानदा कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग सेंटरची विद्यार्थिनी दुर्गा गावडे ही लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत N T C महिलामध्ये राज्यात पहिली येऊन महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल प्राध्यापक विठ्ठल पुजारी यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. कुमारी गावडे यांनी ज्ञानदा कॉम्प्युटरमध्ये M S C I T हा कॉम्प्युटर कोर्स व मराठी तीस, इंग्रजी तीस चाळीस हे कॉम्प्युटर टायपिंग कोर्सेस पूर्ण केलेत. त्यांची महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाली असून N T C महिला प्रवर्गामध्ये ती महाराष्ट्र राज्यात पहिली आली. सध्या ते जळगाव येथे तलाठी पदावर कार्यरत आहेत. कोणत्याही नोकरीसाठी M S C I T हा कॉम्प्युटर कोर्स व मराठी तीस, इंग्रजी तीस चाळीस हे कॉम्प्युटर टायपिंग कोर्स अत्यावश्यक असल्याचं ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले. ते पुढे म्हणाले की कोणत्याही शासकीय नोकरी व स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असल्यास अभ्यासात सातत्य, जिद्द, चिकाटी आणि सकारात्मक विचारांची नितांत गरज असल्याचं शेवटी म्हणाल्या. हे यश प्राप्त करण्यामध्ये वडील विजय गावडे व आई अमृता गावडे यांचं मार्गदर्शन तर प्राध्यापक विठ्ठल पुजारी यांचं प्रोत्साहन मिळाल्याचं ते म्हणाल्या. त्यांचं हार्दिक अभिनंदन करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तीस वर्षाची यशस्वी परंपरा असलेल्या ज्ञानदा कॉम्प्युटरमध्ये सध्या M S C I T, computer typing, Tally, Maratha समाजासाठी मोफत आलेल्या C S M S D diploma तसेच अमृत योजनेच्या कोर्सेससाठी प्रवेश सुरू आहेत. विद्यार्थ्यांनी त्वरित प्रवेश घ्यावा असं आवाहन ज्ञानदा कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग सेंटरकडून करण्यात आलं आहे.